सांगलीतील कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेसमोर कंत्राटदारांनी काळ्या फितीने आंदोलन करत सरकारकडे प्रलंबित देयके तात्काळ मंजूर करण्याची जोरदार मागणी केली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. त्यांच्या गळफास घेतलेल्या मृत्यूमागे प्रलंबित बिलांचा ताण असल्याचा आरोप होत आहे. या घटनेने संपूर्ण राज्यातील सरकारी कंत्राटदारांमध्ये संताप उसळला आहे. बुलढाणा जिल्ह्यातही कंत्राटदारांनी आज जिल्हा परिषदेसमोर काळ्या फितीने आंदोलन करत शासनविरोधात निषेध नोंदवला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणी पुरवठा संघटनेच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरणाऱ्या शासनाच्या उदासीन धोरणांचा निषेध करण्यात आला. कंत्राटदारांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक महिन्यांपासून सरकारने पाणी पुरवठा आणि इतर कामांच्या बिलांमध्ये विलंब केला आहे. त्यामुळे आर्थिक ताण वाढला असून अनेक कंत्राटदार अडचणीत सापडले आहेत. संघटनेने सरकारला इशारा दिला आहे की जर प्रलंबित देयके तात्काळ मंजूर झाली नाहीत तर राज्यभर उग्र आंदोलन छेडण्यात येईल. शासनाने यांची गंभीर दखल घेऊन निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.